पलीकडचं नातं आहे तुमच्या, म्हणजे साहेबांना कोण बोललं तर तुमच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते हे मला माहित आहे. तर माझ्यासारख्या माणसाची तळपायातली आग मस्तकात जाते, तर तुम्ही तर साहेबासोबत अनेक वर्षापासून आहे. जी मंडळी साहेबावर खालच्या पातळीवर टीका करतायत, साहेबांना संपवण्याचं राजकारण यांनी निर्माण केलेलं आहे, घात घातलेला आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणेंना संपवण्याची ताकद या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुणाचीही नाही, लक्षात ठेवा. म्हणून भविष्य काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये साहेबांना ताकदीनं मतदान करा, हक्काचं मतदान मारून घ्या, गाफील राहू नका. जास्तीत जास्त मतदान या निवडणुकीमध्ये करा. जोपर्यंत डॉक्टर राजेंद्र शिंगणेंचा गुलाल घेत नाही तोपर्यंत हा पठ्ठ्या मैदान सोडून जाणार नाही, ही शपथ भावांनो मी घेतलेली आहे. आणि सगळ्यात जास्त लीड यावेळी घाटा खालून असणार आहे. घाटा खालची चिंता करू नका, घाटा खालून प्रचंड लीड या वर्षी असणार आहे. वेळ कमी असल्यामुळे मी सविस्तर बोलणार नाही. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? मेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबईच्या इतिहासामध्ये एवढी मोठी सभा मी पहिल्यांदाच या ठिकाणी पाहिलेली आहे. जसं एखाद्या समुद्राच्या किनाऱ्यावर उभं राहिलं ते पाणीच पाणी दिसते सगळीकडे, तसं इथं व्यासपीठावर जर आपण उभं राहून जर पाहिलं तर सगळीकडे माणसंच माणसं त्या ठिकाणी दिसतात. एवढा प्रचंड जनसमुदाय आज या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्र आलेला आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपले आशीर्वाद, आपले शुभेच्छा, आपल्या सगळ्यांचे प्रयत्न, आपल्या सगळ्यांचे कष्ट. देऊळगाव हे गाव स्वर्गीय शिंगणे साहेबांच्या राजकीय आयुष्याचं सुरुवात करणार हे गाव आणि परिसर. एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणऐंशी ला या जिल्हा परिषद सर्कल मधून कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या राजकीय जीवनाची सुरुवात या ठिकाणी झाली. आणि जिल्हा परिषद मध्ये निवडून आल्यानंतर पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आणि एकोणीसशे ऐंशी ला या विभागाचे आमदार, हा जो राजकीय प्रवास त्या ठिकाणी सुरू झाला. गंगेचा उगम हा छोटा असतो, पण गंगा नंतर मोठी मोठी होत जाते आणि म्हणून गंगेच्या उगमाला नाही, कोणत्याही नदीच्या उगमाला खूप महत्व असते. आणि म्हणून भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या राजकीय उगमाला सुद्धा मी खूप महत्व देतो, ज्याचा उगम या देऊळगाव आणि परिसरामधून या ठिकाणी झाला. आणि आज अनेक वर्षानंतर पस्तीस चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर सुद्धा या देऊळगाव आणि परिसरातल्या लोकांच्या मानसिकतेमध्ये काही फरक पडला, ते आमच्यापासून कधी दूर गेले, असा एकही निवडणूक आणि एकही कार्यक्रम मला त्या ठिकाणी दिसला नाही. खरं म्हटलं तर बांधवांनो, मी लोकसभेचा उमेदवार आहे. आपले आशीर्वाद मागण्यासाठी आलो, आपल्या शुभेच्छा मागण्यासाठी आलो. निवडणुकीमध्ये आपण झाडून पुसून मतं द्यावीत ही विनंती करण्यासाठी आलो. पण इथे येत असताना सकाळपासून आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना मला नेहमीच विचार पडला की आपल्या लोकांसमोर जाऊन आता काय बोलायचं, यांना काय सांगायचं, यांना कोणत्या प्रकारची विनंती करायची, यांच्याशी काय हितगुज करायची. कारण ही सगळी घरची मंडळी, कुटुंबातली मंडळी, कोणत्याही जातीची असतील, कोणत्याही धर्माची असतील, कोणत्याही पंथाची असतील, अनेक वर्षांपासून एकमेकांचे सुखदुःख पाहिले, राजकीय उतार चढाव पाहिले, सामाजिक अनेक गोष्टी पाहिल्या, सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या बरोबर जवळचा संबंध या ठिकाणी आला. आणि हे कुटुंबातल्या माणसासोबत काय बोलावं, काय सांगावं, विनंती करायला जावं तर म्हणतील तुम्ही तर आमच्या कुटुंबातले, आम्हाला काय विनंती करण्याचं. आणि म्हणून मंडळी, तुमच्या समोर आज खरं म्हटलं तर मला शब्द फुटत नाही अशा प्रकारची अवस्था माझी आज या ठिकाणी झाली. आपण समजून घ्या की भविष्यामध्ये आता काय लोकसभेची निवडणूक आहे. खरं म्हटलं तर एकोणीसशे पंच्याण्णव ला मी विधानसभेमध्ये उभा राहिलो. पस्तीस हजार मतांना या सिंदखेडराजा मतदारसंघानं मला विजयी केलं. मी अपक्ष त्यावेळी, अपक्ष, सगळे लोक एकत्र भेटले. स्वर्गवासी कैलासवासी भास्करराव शिंदे साहेबांचं निधन झाल्यानंतर या भागातले आमचे रोशन खासा खासाब असतील, दत्तू पाटील असतील, अनेक लोकांची नावं घेता येतील, आमचे महाराज असतील, अनेक लोकांची नावं त्या ठिकाणी घेतली आणि परिसरात त्या ठिकाणी. माझं गाव जरी शेंदुर्जन असलं, ते प्रेम हे नेहमीच पहिल्यापासून त्या ठिकाणी जास्त वाटत आले. सगळ्या जातीचे लोक इथे राहतात, सगळ्या धर्माचे लोक इथे राहतात आणि या परिसरात नेहमीच मला साथ दिली, आनंद दिला, सुखदुःखात सहभागी आले. राजकारणातल्या अनेक चढ उतारामध्ये ही मंडळी सोबत होती. आणि म्हणून आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना फक्त मी विनंतीच करू शकतो, आग्रह करू शकतो, कुटुंबातला असं आग्रह करू शकतो, कारण आपल्या घरातल्या मुलासारखा आपण तळ हातातल्या फोडासारखं मला जपलेलं आहे याची मला त्या ठिकाणी पूर्ण जाणीव आहे. त्यामुळं मी आपल्याला एवढीच विनंती करतो की निश्चितपणे दोन एक अठरा तारखेला आपण निसंकोचपणे झाडून पुसून खरडून आपण मला मतदान करावं आणि गावात शंभर टक्के, नव्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के जेवढे टक्के त्या ठिकाणी मतदान करता येईल तेवढं मला करण्याचा प्रयत्न करावा. हीच एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती आजच्या या सभेच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. आरोप प्रत्यारोप निवडणुकीत चालू असतो. समोरचा आरोप करतो, आपण उत्तर देतो. आता दहा वर्ष ज्यांना आपण खासदार म्हणून संधी दिली त्यांनी कोणते दिवे लावले हे मी येताना आपल्या रस्त्यावरचा दिवा मी त्या ठिकाणी पाहिला. दोन दिवे लावले. दहा वर्षात दोन दिवे, ते म्हणजे दिवा केवढ्याचा त्यात आणि त्याच किंमत किती, लावली किती, खाल्ले किती, याचा हिशोब आता घेऊ हळू. पण दहा वर्षात कोणते दिवे लावले हा महत्वाचा प्रश्न मी संपूर्ण जिल्ह्यात विचारतो की दहा वर्षात काय होलं? दहा वर्ष ज्या खासदाराला आपण लोकसभेमध्ये संधी दिली, अहो दहा वर्षात बाराशे सत्तर गावापैकी सत्तर टक्के गावात हे खासदार त्या ठिकाणी गेलेच नाही. लोक ठिकाणी अनेक ठिकाणी ओळखत नाही त्यांना. निवडणूक लागली, मी उमेदवारीचे अर्ज विड्रॉ झाले, मी पेपरमध्ये वाचलं, उमेदवाराचे नाव होते, त्याच्यापुढे त्याचं शिक्षण होतं. माझं नाव होतं लिहिलेलं होतं पण doctor Rajendra Shingne B A M S, Prataprao Jadhav B A कंसात पार्ट वन. अहो इतके वर्ष झाले हा माणूस बी ए पार्ट वन कंसात आहे मला माहितच नव्हतं. मला हा बी ए पार्ट वन आहे काय, हे कोणतं शिक्षण आहे? मी एका प्राध्यापक मित्राला फोन केला, त्यानं सांगितलं की दहावी नंतर ग्रॅज्युएशन होत होतं तर तेव्हा बी ए पार्ट बी ए मध्ये ऍडमिशन घ्यायची, part one part two part three नंतर बी ए होते. म्हणजे बी ए पार्ट वन काय, हे बी ए पार्ट वन काहीच नसतं म्हणे, हे एकदम दहावी नंतर किंवा बारावी नंतरच असते, याला ग्रॅज्युएशन म्हणता येत नाही. बी ए पार्ट वन झालं की एकदा तो नापास झाला तर घरी जातो, नाही तर कॉलेजमधून काढला तर घरी घेऊन जातो. आणि असा माणूस लोकसभेत, हिंदीची भाषा, हिंदीची पंचायत, इंग्रजीचा तर काही संबंधच नाही. एबीसीडी म्हणायला लावली तर एबीसीडी एवढंच म्हणतील, अरे पुढे F G H I J K L N O P Q R S T Y Z म्हटलं ते नाही. एबीसीडी तुम्ही म्हणाला लावली एबीसीडी एबीसीडी, इंग्रजीचा पत्ता नाही, हिंदी चांगली येत नाही. आणि लोकसभेमध्ये हे लोक त्या ठिकाणी काय दिवे लावणार? आणि म्हणून खासदार म्हणून केंद्र शासनाच्या माध्यमातून खूप योजना आहेत, हो खूप योजना आहेत. आमची सुप्रियाताई सुळे सांगतात एवढ्या योजना आहेत की तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयात जायचं काम नाही, एवढ्या योजना केंद्रातून आहेत. फक्त आपला खासदार त्या ठिकाणी या योजना समजणारा, पाठपुरावा करणारा, आणणारा खासदार जर तिथं असला, आरोग्य, शिक्षण, रस्ते, रेल्वे, अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी आहेत. पण आपल्या खासदारांना हे दिवे लावणं, समाज मंदिर बांधणं, खासदार निधी खर्च करणं, खासदार निधी खर्च करायला अक्कल लागत नाही. पहिल्या वर्गातलं पोरग जरी बसवलं आणि त्याला म्हटलं पाच कोटी एका बाजूने हे खासदार निधीतली कामं अशी मंजूर करायची, समाज मंदिर, लाईट, रस्ता, अमकं ढमकं, त्याला काही अक्कल लागत नाही. पहिल्या वर्गातलं शेपलं पोरग बी ते करू शकते. आणि म्हणून असे खासदार आपण किती दिवस निवडून देतो.
सर, तुमची चुकी ती, ही चुकी दादा तुमची आहे.
आणि म्हणून हो हो माझी चूक, तुम्ही चूक कबूल करतो, माफी मागतो.
हा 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 ही चुकी तुमची आहे.
मी उभा नसतो तर हे कुठे असते भाषे.
बोलू द्या ना, बोलायला काय हरकत आहे?
मी काही त्यांचं काम त्या ठिकाणी केलं, पण आपण लोकांनी केलं.
केलं, हा
मी सांगत नव्हतो तरी केलं.
केलं.
आम्ही सांगायचो रेखाताई खेडेकर, तुम्ही ऐकायचे शशिकांत खेडे. पण हे महाशय सुद्धा बाहेर भिडले. हे गरज आहे का? अरे पाच वर्षापूर्वी दोन हजार चौदाला सेकंड हँड मोटरसायकलवर फिरणारे तुम्ही तुम्ही काय मला अक्कल शिकवता? अरे मी आजही जाहीर करतो, मी कधी दहा टक्के कमिशन कोणाकडनं घेतला असेल, पंधरा टक्के घेतला असेल, कोणा ठेकेदाराकडनं पैसे घेतले असतील, कोणाचे भरतीमध्ये पैसे खाल्ले असतील, कुठे एखादा घोटाळा केला असेल, तर मी राजकीय संन्यास त्या ठिकाणी घेईन. मी आजही त्या ठिकाणी सांगतो. तुम्ही कोणते विकास कामं करले? स्वतःला विकास पुरुष म्हणत ना, जलपुरुष. आणि पुढच्या काळात याच्यामुळे पाऊस पडणार आहे. जलपुरुष. खडकपूर्णाचं धरणाचं पाणी सोडणं बंद करणं, सोडणं बंद करणं, जलपुरुष. अरे मागच्या काळात फुकटचं पाणी त्या ठिकाणी सोडलं. फुकटचं म्हणजे रेतीवाल्यासाठी. या मंडळीला सगळं मालूम है, ये पब्लिक है, ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, ये सबको पहचानती है. अरे ते ब्याण्णव गावाचे बबनराव लोणीकर जलपुरुष पाणी निवडून आला रे आपलं. आम्ही मोर्चे काढले, आंदोलन काढले, तिकडे विरोध करा ना. आमच्या मोर्चात आयते येतात आणि सांगतात मी असं करणार, मी मुख्यमंत्र्याला भेटणार, मी पंतप्रधानाला भेटणार, मी अशी करून जाणार, तिकडे जाणार, शिष्टमंडळ घेऊन जाईल आणि मुख्यमंत्र्याकडे स्टे घेईल. अरे गोड गोड बोल्या.
किती गोड बोलतो, मला अगोदर तर डायबिटीस आहे, अहो गोड बोलतो, असा करणार तसा करणार. अरे ब्याण्णव गावाचं नळ योजना जर तिकडे झाली तर आमचे सात हजार एकर शेतीचं पाणी तिकडे जाणार आहे. सात हजार एकराचं साधी सोपी गोष्ट नाहीये, याची मजा कोणा सोडून द्या, साधी गोष्ट नाहीये. ते सात हजार एकराचं पाणी तिकडे जाईल. अहो मी जर तुमच्या जागी आमदार असतो, मुख्यमंत्र्यांकडे गेला असतो, एका मिनिटात त्या योजनेला स्थगिती घेतली असती आणि मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्यांना जर स्थगिती घेतली नसती तर एका मिनिटात मुख्यमंत्र्यांच्या तोंडावर राजीनामा ठेवून घरी आलो असतो. तुमच्या नाही का हिंमत तेवढी, नाही का हिंमत? आणि म्हणून ती हिंमत तुमच्यामध्ये नाही. आणि म्हणून एक गोष्ट ध्यानात घ्या, तुमच्याकडे जर बबनराव लोणीकर असेल ना तर आमच्या तुमच्याकडे लोणीकर आहे तर आमच्याकडे तुपकर आहे, ध्यानात ठेवा. त्यावेळेस ते आमच्या बरोबर नव्हते, आता आमच्या सोबत आहेत. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. आणि एक गोष्ट पुन्हा सांगतो, ब्याण्णव गावाचंच काय, एक थेंब जरी आमच्या खडकपूर्णातलं धरणातलं पाणी जर तुम्ही तिकडे नेण्याचा प्रयत्न केला ना, रक्ताचे पाट वाहतील, एक थेंब सुद्धा जाऊ देणार नाही. एक थेंब सुद्धा. आमच्या हक्काचं पाणी आहे. अहो, आमचे घरदार गेले, आमची शेती गेली, आमची पाईपलाईन गेली, एक पिढी आमची त्या अनेक वर्षात राहत होते, अनेक पिढ्या, ते सगळं काही सोडून आम्ही त्या ठिकाणी लोकांच्यासाठी त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आलो. आणि म्हणून मंडळी, मी दहा वाजत आले, मी काही जास्त वेळ आपला घेणार नाही, पण आता दोन हजार एकोणीस ला दोन गोष्टी तुम्हाला करायच्या. हे दोन हजार एकोणीस आहे ना, दोन गोष्टी तुम्हाला.